इथला आजार आहे.
नाव सांगा तुमचं.
अरुण गुंडू गावडे.
काय त्रास होतो तुम्हाला?
आम्हाला हात उचलत नव्हता, पाय उचलत नव्हता, स्ट्रोक मारला होता.
बरं, पूर्ण पॅरालिसिस झालं होता वन साईड.
पॅरालाइज झाला होता. हो, 10 महिने 10 महिने झाले.
हात वगैरे 10 महिन्यापासून.
चिकोडीला दाखवलं, बेळगावला दाखवलं, कारवारला दाखवलं,
हं.
घेतला नाही.
सावंतवाडीला दाखवलं, इथं रत्नागिरीला गेलो, पण कुठं गुण गावला नाही.
हं. बरं, भरपूर ठिकाणी तुम्ही जाऊन आला.
हो, बरोबर.
आता आपल्या जनसेवा अर्धंगवायू सेंटर पैठणमध्ये तुम्ही आला, जर आपण आज जी संयुक्त उपचार पद्धती दिली ती तुम्हाला कशी वाटली आणि किती आराम मिळाला?
हो. हो. हो, भरपूर आराम मिळाला. 2 दिवसामध्ये इथं आराम मिळाला, भरपूर आराम मिळाला.
बरं. हां. आपला स्टाफ वगैरे कसा वाटला?
हो, भरपूर चांगला आहे.
आता हात थोडा वर घेऊन दाखवा थोडा.
हो, होत आहे आता, बरं होतं आहे.
हां, बराचसा वर जायला लागला आता.
हां, आता बरं झालं.
काही सांगतो, भीती घालतात.